नमस्कार मित्रांनो, आज आपण बिल गेट्स यांच्या विचारांवर चर्चा करणार आहोत, ज्यांनी तंत्रज्ञानाच्या जगात टेक्नॉलॉजिकल रिव्होल्यूशन घडवली आणि त्यांच्या कार्यामुळे जगावर दूरगामी परिणाम झाले आहेत. त्यांच्या अनुभवातून मिळालेले काही महत्त्वाचे धडे, त्यांच्याबद्दलचे गैरसमज, त्यांचे वैयक्तिक भय, पर्सनल फिअर्स आणि विशेषतः भारताशी असलेले त्यांचे अनोखे नाते यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या जीवनातही खूप प्रेरणादायी ठरेल याची मला खात्री आहे. चला तर जगातील एका महान विचारवंताच्या मनात डोकावूया. भाग एक, तरुणपणीची मानसिकता आणि यशाचे रहस्य. अनेकदा आपल्याला वाटते की ज्या व्यक्तींकडे खूप पैसा किंवा अधिकार असतो त्यांचे विचार आपल्यापेक्षा वेगळे असतात किंवा त्यांचे काही विशिष्ट अजेंडा असतात. पण बिल गेट्स यांच्या मुलाखतीतून असे दिसते की सत्य यापेक्षा खूप वेगळे आहे. ते म्हणतात की जे लोक त्यांना वैयक्तिकरित्या ओळखतात त्यांना त्यांचे फाउंडेशनचे काम, मित्र आणि मुलांसोबतचे त्यांचे नाते किती महत्त्वाचे आहे हे माहीत आहे. आपल्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा एक गुण कोणता? सतत शिकणारा विद्यार्थी असणे, कॉन्स्टंट स्टुडंट. बिल गेट्स स्वतःला नेहमी विचारायचे की मला हे खरंच समजले आहे का? वाचन, खोलवर विचार करणे आणि शंका दूर करणे हे त्यांच्या यशाचे एक मोठे रहस्य आहे. आपल्या विसाव्या दशकातील संघर्षाबद्दल बोलताना बिल गेट्स यांनी सांगितले की त्या वयात ते एका विशिष्ट ध्येयामागे वेड्यासारखे धावले. जर तुम्ही एखाद्या शर्यतीत असाल, इन अ रेस, आणि तुम्हाला पत्नी किंवा मुले नसतील तर तीच योग्य वेळ आहे, असे ते म्हणतात. त्यांचे स्पर्धक म्हणायचे की तुम्ही खूप काम करता, तेव्हा ते अभिमानाने उत्तर द्यायचे, हो, मी करतो. या तीव्र फोकसमुळे आणि कामाच्या वेळेमुळे त्यांना प्रचंड यश मिळाले. अर्थात हे प्रत्येकासाठी योग्य नाही, पण विशिष्ट परिस्थितीत यामुळे फरक पडू शकतो. भाग दोन, जगामध्ये भारताची भूमिका आणि नवनिर्मितीचे केंद्र. बिल गेट्स यांनी भारतात अनेक वेळा प्रवास केला आहे आणि इथल्या बदलांचे ते साक्षीदार आहेत. त्यांच्या मते लोक भारतात होत असलेल्या बदलांची खऱ्या अर्थाने दखल घेत नाहीत. तुम्ही बाहेर जाऊन परत आल्यास तुम्हाला येथील उद्योजकता, एंटरप्रेनॉरशिप आणि नवनिर्मिती, इनोव्हेशन ची पातळी किती विलक्षण आहे हे लक्षात येईल. भारताला जागतिक प्रतिभेची राजधानी, ग्लोबल टॅलेंट कॅपिटल का म्हटले जाते? जगातील जवळपास वीस टक्के लोकसंख्या भारतात राहते आणि इथे अभियांत्रिकी, इंजिनिअरिंग आणि सॉफ्टवेअर शिक्षणावर विशेष भर दिला जातो. उत्कृष्ट विद्यापीठे, विशेषतः I I T संस्था, जागतिक नेतृत्वासाठी सक्षम लोक तयार करतात. बिल गेट्स यांच्या सुरुवातीच्या काळात ते तंत्रज्ञान कंपनीसाठी भारतातून लोकांना अमेरिकेत घेऊन जायचे, कारण इथली प्रतिभा अद्वितीय होती. नवनिर्मितीच्या बाबतीत भारत आज एक महत्त्वाचे केंद्र बनले आहे. हेल्थकेअर, वॅक्सिन्स, डायग्नॉस्टिक्स, शिक्षण, एज्युकेशन, कृषी, उत्तम बियाणे, हवामान सल्ला आणि ए आय, कृत्रिम अधिबुद्धिमत्ता, ए आय यासारख्या क्षेत्रात भारतात मोठे काम होत आहे. बिल गेट्स यांच्या फाउंडेशनसाठीही अनेक शोध आणि विकासकार्य आता भारतातच केले जात आहे. भारतातील डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर, जसे की आधार आणि डिजिटल पेमेंट सिस्टम्स, हे जगासाठी एक उत्तम उदाहरण आहे. हे तंत्रज्ञान आफ्रिकेतील देशांनाही उपयुक्त ठरू शकते, जिथे भारत दक्षिण दक्षिण सहकार्याचे एक मॉडेल बनला आहे.
भाग तीन, संपत्ती, परोपकार आणि वारसा. संपत्तीचा वारसा हा कसा असावा यावर बिल गेट्स यांचे विचार खूप वेगळे आहेत. अनेक पालक आपल्या मुलांसाठी सर्व संपत्ती जमा करतात, परंतु त्यांनी आपल्या मुलांना त्यांच्या एकूण संपत्तीच्या एक टक्क्यापेक्षाही कमी दिले आहे. त्यांचे स्पष्ट मत आहे की मुलांना स्वतःची कमाई आणि यशाची संधी मिळाली पाहिजे, त्यांच्या पालकांच्या प्रचंड नशिबाच्या आणि समृद्धीच्या छायेखाली नाही. त्यांना असे वाटते की मुलांना खूप जास्त संपत्ती, वेल्थ देणे त्यांच्यासाठी फायद्याचे ठरणार नाही. तंत्रज्ञान क्षेत्रातून श्रीमंत झालेले लोक सहसा आपली बहुतांश संपत्ती दान करतात. विशेषतः या क्षेत्रातून आलेली व्यक्ती परोपकारामध्ये जास्त सक्रिय असतात. मुलाखतकाराच्या प्रश्नावर की तुमच्या मुलांनी कधी तुम्हाला याबाबत विचारले आहे का, बिल गेट्स सांगतात की त्यांनी आपल्या मुलांना सुरुवातीपासूनच ही त्यांची विचारसरणी समजावून सांगितली आहे. त्यांची मुले त्यांच्या फाउंडेशनच्या कार्याचा अभिमान बाळगतात आणि त्यांना वाटते की या संसाधनांचा उपयोग गरजू लोकांसाठी करणे हे सर्वात मोठे कार्य आहे. काही प्रकरणांमध्ये तर तरुण पिढी आपल्या पालकांना अधिक परोपकारी होण्यासाठी प्रोत्साहित करते, असेही ते सांगतात. भाग चार, आव्हाने, भीती आणि भविष्य. जागतिक स्तरावर काम करताना बिल गेट्स यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. वैज्ञानिक आव्हाने. कुपोषण पूर्णपणे समजून घेणे अजूनही एक मोठे आव्हान आहे. बालमृत्यू दर अजूनही श्रीमंत देशांपेक्षा तिप्पट आहे आणि कुपोषणामुळे मुलांच्या मेंदूच्या विकासावर कायमचे परिणाम होतात. आर्थिक आव्हाने. गरीब देशांना, विशेषतः आफ्रिकेतील देशांना मदत करण्यासाठी निधी, मनी मिळवणे कठीण झाले आहे. काही श्रीमंत देश आपले मदत बजेट, एड बजेट कमी करत आहेत, ज्यामुळे ते निराश झाले आहेत. काही समस्या पैशाने ठाईपणे सोडवता येत नाहीत. लठ्ठपणासारख्या वर्तणुकीच्या बदलांशी संबंधित समस्या त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. तरीही बिल गेट्स वैज्ञानिक उपायांवर लक्ष केंद्रित करतात, जसे की जी एल पी वन नावाच्या औषधांचा नवीन वर्ग, जे भविष्यात स्वस्त होतील. त्यांना विचारले असता की तुम्हाला सर्वात जास्त कशाची भीती वाटते, तर बिल गेट्स म्हणतात की त्यांना वाढत्या वयामुळे आपल्या मेंदूची क्षमता, ब्रेन कॅपेबिलिटी कमी होण्याची भीती वाटते. शिकण्याची, नवीन पुस्तके वाचण्याची आणि ज्ञान मिळवण्याची प्रक्रिया मंदावण्याची त्यांना चिंता आहे. हे त्यांच्यासाठी खूप दुःखदायक ठरेल, कारण त्यांनी आयुष्यभर शिकण्यात आनंद घेतला आहे. भविष्यातील धोके. बिल गेट्स पाच सहा गोष्टींची यादी करतात ज्या जगासाठी गंभीर धोके आहेत. ए आयचा योग्य विकास करणे यात सर्वात वर आहे. यासोबतच पुढील साथीच्या रोगाला टाळणे, अणुयुद्ध, जैवदहशतवाद आणि हवामान बदल हे देखील महत्त्वाचे धोके आहेत, ज्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. भाग पाच, युवकांसाठी सल्ला आणि प्रेरणा. तरुण पिढीसाठी बिल गेट्स यांचा महत्त्वाचा सल्ला काय आहे? ए आय शिकणे. ज्यांना गणिताची आवड, मॅथमॅटिकल माइंड आहे, त्यांनी ए आयच्या मूळ कल्पना, कोअर कन्सेप्ट शिकल्या पाहिजेत. इतरांनी ए आयचा प्रभावी वापरकर्ता बनले पाहिजे, कारण ए आयमुळे सृजनशील कामे जलद आणि चांगल्या प्रकारे करता येतील. सहानुभूती विकसित करणे, डेव्हलप एम्पथी. भारतात तरुण लोक आपल्या आजूबाजूच्या परिसरात प्रवास करून, चांगल्या सुविधा नसलेल्या लोकांशी भेटून सहानुभूती विकसित करू शकतात. लोकांना कशाची गरज आहे हे पाहिल्याने तुमचा दृष्टिकोन बदलेल.
डिजिटल युगाचा वापर करणे. आजकाल इंटरनेटवर भरपूर शैक्षणिक साहित्य उपलब्ध आहे. ए आय साधनांच्या मदतीने तुम्ही लांब दस्तऐवज वाचू शकता, संवाद साधू शकता आणि पॉडकास्ट करू शकता. पूर्वी लायब्ररीत जाऊन विश्वकोश वाचावे लागत असे, पण आता हे ज्ञान मिळवण्यासाठी स्वर्गासारखे आहे. ज्ञानाची इमारत. ज्ञान हे एका इमारतीसारखे आहे. ते जर काळजीपूर्वक तयार केले तर ते सर्व गोष्टींना जोडते आणि तुमच्या यशाचा एक मोठा भाग बनते. निष्कर्ष. बिल गेट्स यांनी आपल्या जीवनाचा सर्वात महत्त्वाचा उद्देश सांगितला आहे, अशा गंभीर समस्या संपवणे ज्या आता लोकांना सामान्य वाटतात पण पूर्वी खूप त्रासदायक होत्या. त्यांना अशी इच्छा आहे की लोक त्यांना अशा व्यक्ती म्हणून ओळखावेत ज्यांनी पोलिओ, मलेरिया आणि कुपोषणसारखे रोग जगातून संपवण्यात मदत केली. पोलिओसारखे गंभीर रोग लवकरच जगातून नाहीसे होतील अशी त्यांना आशा आहे, कदाचित पुढील पाच वर्षात. स्मॉलपॉक्सनंतर हा पोलिओ हा दुसरा रोग असेल जो जगातून पूर्णपणे नाहीसा होईल. हे मानवजातीसाठी एक अद्भुत पाऊल असेल. तर मित्रांनो, या विचारांवर चिंतन करा, सतत शिकत रहा, नवनिर्मितीत भाग घ्या, समाजाला परत देण्यासाठी प्रयत्न करा आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग जगाला चांगले बनवण्यासाठी करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये.